2021 कोरोना काळात नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील एका महिलेवर अत्याचार करून तिची निर्घृण हत्या करण्यात आली होती. या प्रकरणात पोलिसांनी संशयित आरोपीला ताब्यात घेतले होते. मात्र आरोपीचे डीएनए साम्य आढळून न आल्याने त्याची न्यायालयाने सुटका केली होती. आता या प्रकरणात आरोपी दबाव टाकत आहेत असा आरोप मृतकाच्या नातेवाईकांनी केला आहे. नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील ग्राम लोणी येथे माहेरी भाऊबीजकरिता आलेल्या एका 45 वर्षीय महिलेवर लोणी पोलीस स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर अत्याचार करून अज्ञात आरोपींनी तिची निर्घृण हत्या केल्याची घटना घडली होती. यावरून मृतक महिलेच्या वडिलांनी 5 डिसेंबर 2021 रोजी लोणी पोलीस स्टेशनला तक्रार दाखल केली होती. शवविच्छेदनात तिच्यावर लैंगिक अत्याचार करून तिचा गळा आवळून खून केल्याचे निष्पन्न झाले होते. या अहवालानुसार पोलिसांनी संशयित आरोपींविरुद्ध अपराध क्रमांक 282/2021 नुसार भादवीचे कलम 376, 376 ए, 302 नुसार गुन्हे दाखल करून संशयित आरोपीस अटकही केली होती. मात्र बलात्कार संदर्भात आरोपीचे डीएनए साम्य आढळून न आल्याने विद्यमान न्यायालयाने संशयित आरोपीस डिस्चार्ज केले. त्यानंतर विद्यमान जिल्हा सत्र न्यायालयाने व प्रथम श्रेणी न्यायदंडाधिकारी नांदगाव खंडेश्वर यांनी तक्रारकर्ते मृतक महिलेच्या वडिलांना कुणावर शंका आहे का विचारणा केली असता त्यांनी न्यायालयासमक्ष येऊन संशयितांची नावे उघड केली होती. त्यानुसार संशयित आरोपींना पोलिसांनी बोलावले, मात्र त्यांची डीएनए चाचणी केली नसल्याचा आरोप मृतक महिलेच्या वडिलांनी तक्रारीत केला आहे. उलटपक्षी संशयित आरोपी तक्रारकर्त्यांवर दडपण आणत असल्याचा आरोपही निवेदनातून केला आहे. संशयित आरोपींना अटक करून त्यांची डीएनए चाचणी करावी अशी मागणी तक्रारकर्ते किसनराव तायडे यांनी केली आहे. या संदर्भात किसनराव तायडे यांनी सिटी न्यूज जवळ आपल्या व्यथा मांडल्यात.
काका, आपलं नाव काय आहे?
माझं नाव किसन गुलाबराव तायडे, राहणार लोणी टाकळी, तालुका नांदगाव खंडेश्वर, जिल्हा अमरावती. Loni police station. Loni police station.
आपल्या मुलीसोबत एक 2021मध्ये दुर्घटना घडलेली होती आणि आपण लोणी पोलीस स्टेशनला तक्रार दिली होती. त्या तक्रारीसंदर्भात आपलं काय म्हणणं आहे?
माझ्या मुलीचं 2021मध्ये 12वा महिना 4 तारीख, 4 तारखेला माझी मुलगी माझ्या घरी आली होती कारल्याहून, मला काजेरीहून. त्याच्यानंतर ती 4 वाजेपर्यंत घरी राहिली, जेवण खावण केलं. त्याच्यानंतर ते उघड्यावर संडासला गेली. संडासला गेल्यानंतर ती ते आली नाही, अर्धा घंटा पाऊण घंटा नाही आली तर आम्ही पाहणं केलं. सगळ्यांना पाहणी केली, सगळ्यांना मुलाबाळानं, सगळ्यांना, पुरीनं, मोठ्या पुरीनं, पोराईनं पाहणी केल्यानंतर ते दिसली. आता आम्ही 10 वाजे 12 वाजे काही नाही केली.
आपली मागणी काय मग?
मग माझी मागणी एकच आहे की माझ्या केसची पडताळ झाली पाहिजे. मी SP जवळ, DSP जवळ, DIG जवळ, IG जवळ, पोलीस स्टेशनमध्ये वारंवार मी रिपोर्ट दिले आहेत. पण बरेचसे रिपोर्ट आहेत माझे.
लोणी पोलीस स्टेशन अंतर्गत 2021मध्ये एक दुर्घटना घडलेली होती आणि एक 40 वर्षीय महिलेला अत्याचार करून तिची निर्घृण हत्या करण्यात आलेली होती. या संदर्भात त्या महिलेचे वडील किसराव तायडे यांनी ठिकठिकाणी जाऊन तक्रारी नोंदवली आहे. लोणी पोलीस स्टेशनला तक्रार दिली, पोलीस आयुक्तात तक्रार केलेली आहे, मंत्रालयापर्यंत त्यांनी धाव घेतलेली आहे, मात्र त्यांना न्याय मिळत नाही असं त्यांचं म्हणणं आहे. जर न्याय मिळाला नाही तर ते मातंग समाजाच्या वतीने आणि जे काही ते समाज बांधव असतील त्याच्या वतीने तीव्र आंदोलन छेडतील असा इशारासुद्धा त्यांनी सिटी न्यूजशी बोलताना व्यक्त केलेला आहे. दोन्ही टाकणीवरनं मी मच्छिंद्र भटकर, city news, Amravati.